सर्वांना माझा जय सेवालाल. या चाळीसगाव तालुक्यातील तमाम बंजारा समाज आणि इतर समाजांना मी बंजारा समाजाच्या वतीने मी आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या पंधरा तारखेला बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत स- शिरोमणी सेवालाल महाराज यांची दोनशे सत्याऐंशी जयंती या चाळीसगाव शहरामध्ये आपण आयोजित करण्यात आलेली आहे. या जयंतीच्या निमित्तानं तमाम बंजारा समाज आणि इतर समाजांना आम्ही हे आवाहन करू इच्छितो की या चाळीसगाव तालुक्याचे विकास पुरुष आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या समाजप्रियतेमधून या बंजारा समाजाच्या आराध्य दैवताच्या स्मारकासाठी एक करोड रुपये, एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर त्याच दिवशी त्या कार्यक्रमाच्या ठिका ठिकाणी आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या हस्ते समाजातील प्रतिष्ठित लोकांना ते बहाल करण्यात येणार आहे. ह्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खूप आभार मानू इच्छितो की या, या श्री संत सेवालाल महाराजांचं जे मोठं स्मारक आहे ते पोहरादेवी या ठिकाणी आहे. त्या पोहरादेवीच्या नंतर जर मोठं स्मारक जर महाराष्ट्रात कुठं होत असेल तर ते चाळीसगाव तालुक्यात आहे. चाळीसगावच्या बंजारा समाजासाठी आणि सर्व समाजासाठी गर्वाची बाब आहे आणि भविष्यामध्ये बंजारा समाजाचं कुठेतरी अस्तित्व या चाळीसगाव तालुक्यामध्ये सिद्ध व्हावं, बंजारा समाजाची रूपरेषा सर्व समाजामध्ये एक प्रविष्ट म्हणून सम-, समोर यावी ह्या हेतूने ह्या जयंती उत्सवाचं नियोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
जय सेवालाल. येत्या पंधरा फेब्रुवारी रविवार रोजी चाळीसगाव शहरामध्ये होऊ घातलेली भव्य दिव्य संत श्री सेवालाल महाराजांची जयंती, या जयंतीची थोडक्यात रूपरेषा आपल्यासमोर मांडतो. सदर कार्यक्रम घाटरोड नागद चौफुलीपासून भव्य मिरवणुकीला सुरुवात होऊन सदर मिरवणूक दयानंद हॉटेल मार्गे कचेरीजवळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आल्याच्या नंतर अंत्योदय कार्यालय आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या कार्यालयामध्ये सदर मिरवणुकीची सांगता होऊन त्या ठिकाणी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, भोग, अरदास, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर हा कार्यक्रम समारोप होईल. मी समस्त बंजारा बांधवांना व इतर समाजातील बंजारा प्रेमी सर्व समाजाला आवाहन करू इच्छितो की आम्ही सर्व कार्यक्रमाला येत आहोत, आपणही यावं. जय सेवालाल.
जय सेवालाल. सर्व तमाम समाज बांधवांना विनंती करण्यात येते की पंधरा फेब्रुवारी रोजी सेवालाल माई महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी जे समाजासाठी सेवालाल महाराज स्मारकासाठी एक कोटी रु-, निधी रुपये मंजूर केलेला आहे, त्याबद्दल बंजारा समाजाच्या वतीनं नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रतिभाताई चव्हाण व आमदार मंगेशदादा चव्हाण यांचं समाजाच्या वतीनं पंधरा तारखेला भव्य दिव्य असं सत्कार सोहळा सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्ही आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आग्रहाची नम्र विनंती करतो. जय सेवालाल.